नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत इयत्ता चौथी स्कॉलरशिपच्या पुस्तकातील गणित, त्यात पाठ बारावा भागाकार, स्वाध्याय बारा पॉईंट दोन, त्याच्यातला पहिला प्रश्न, स्वातंत्र्य दिनी वर्ग सजावटीसाठी प्रत्येक विद्यार्थ्याने आठ वर्गणी दिली. जर जमा झालेली रक्कम चारशे सोळा रुपये असेल तर वर्गात एकूण किती विद्यार्थी होते? सगळ्यात महत्वाचं, एकूण किती विद्यार्थी आपल्याला शोधायचे. प्रत्येकाने दिले आठ रुपये, असे चारशे सोळा रुपये जमा झालेले आहेत. मग आता आठच्या टेबलमध्ये एक्केचाळीस येतात का? नाही. मग त्याहून लहान संख्या आठा पंचे चाळीस. मग आता एकातून शून्य गेले एक, चारातून चार गेले शून्य, हा सहा खाली जसास तसा, आठ दुने सोळा, वजा केले तर शून्य शून्य बावन्न. पर्याय क्रमांक चार याचं योग्य उत्तर. पुढचा प्रश्न आहे दुसरा, नऊशे सोळा रुपये मिळवण्यासाठी पाच रुपयाची किती नाणी द्यावी लागतील? आता किती नाणी, त्यासाठी काय करावं लागेल? भागाकार. एकूण संख्या नऊशे साठ, किती? पाच रुपयाची नाणी शोधायची आहे. मग पाचाच्या टेबलमध्ये नऊ येत नाही म्हणून सुरुवातीला त्याहून संख्या घेतली, पाचा एक पाच, नवामधून पाच गेले चार, खाली सात उतरवला जसा तसा. आता पाचाच्या टेबलमध्ये शेहेचाळीस येत नाही, मग त्याहून लहान संख्या शोधायची, पाच नऊ पंचेचाळीस, सहा मधून पाच गेले एक, चारातून चार गेले शून्य, हा शून्य वरचा खाली जसा तसा, पाच दुनी दहा, दहा मधून दहा गेले शून्य, उत्तर मिळालं एकशे ब्याण्णव, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे तिसरा, प्रत्येक खोक्यात पंधरा बाटल्या, याप्रमाणे तीनशे पंच्याहत्तर बाटल्या भरण्यासाठी किती खोके लागतील? पुन्हा या ठिकाणी भागाकार करायचा विद्यार्थी मित्रांनो. जास्त संख्येवरून कमी संख्या शोधायची असेल तर अशा वेळेस काय करावा लागतो? भागाकार, लक्षात ठेवायचं. मग प्रत्येक खोक्यात किती? पंधरा, असे एकूण किती बाटल्या? तीनशे पंच्याहत्तर. मग सुरुवातीला दोन अंक आहेत म्हणून दोन अंकी संख्या आपण घेऊ शकतो. पंधराच्या टेबलमध्ये सदोतीस येत नाही म्हणून त्याहून लहान संख्या शोधायची. पंधरा दुनी तीस, आता सातातून शून्य गेले सात, तीनातून तीन गेले शून्य, पंधराच्या टेबलमध्ये आता उतरवला पाच, झाले पंच्याहत्तर. पंधराच्या टेबलमध्ये पंच्याहत्तर येतात का? यस येतात. मग काय नंबरला येतात? पंधरा पाचे पंच्याहत्तर, शून्य शून्य, उत्तर मिळालं पंचवीस, पर्याय क्रमांक एक.
पुढचा प्रश्न आहे चौथा. सुमेधाकडे नऊशे पंच्याहत्तर फुले आहेत, प्रत्येक हारात पंधरा फुले, याप्रमाणे किती हार करता येतील? प्रत्येक हारामध्ये पंधरा, एकूण फुले दिलेली आहेत. सोपं आहे, करा भागाकार. एकूण नऊशे पंच्याहत्तर, एका हारेमध्ये पंधरा. उत्तर सोडवा आणि मला कळवा. हा तुमच्यासाठी एच डब्ल्यू येईल ना, कळवा मला कमेंटमध्ये. पुढचा प्रश्न आहे पाचवा. एका मळ्यात सात रांगात नऊशे त्र्याहत्तर रोपे लावली तर प्रत्येक रांगेत किती रोपे लागतील? पुन्हा या ठिकाणी भागाकार, जास्त संख्येवरून कमी संख्या काढायची आहे म्हणून पुन्हा भागाकार. नऊशे त्र्याहत्तर भागिले सात. आता एक डिजिट आहे म्हणजे एक अंकी, तर सुरुवातीला आपण एक अंक संख्या घेऊ. साता एक सात, नवामधून सात गेले दोन, हा सात खाली जशास तसा. साताच्या टेबलमध्ये सत्तावीस एक नाही, त्याहून छोटी संख्या लहान संख्या शोधायची. सात त्रिक एकवीस, मग आता सातामधून एक गेले उरले सहा, दोनातून दोन गेले शून्य, पुढची संख्या उतरवली तीन जशास तशी. आता आपल्याला शोधायचे की साताच्या टेबलमध्ये त्रेसष्ट येतात का? येतात. सात नऊ त्रेसष्ट, शून्य शून्य, उत्तर मिळालं एकशे एकोणचाळीस, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे सहावा. एका तासात तीस किमी याप्रमाणे एकशे वीस किमी अंतर कापल्यास किती तास लागतील? पुन्हा भाग एकशे वीस आणि इथं तीस. आता तीसचा टेबलमध्ये तीस चौक एकशे वीस येतात. एकशे वीस मधून एकशे वीस गेले शून्य, उत्तर मिळालं चार तास, पर्याय क्रमांक चार. सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्या पद्धतीने आता बघा एकशे वीस भागिले तीस या पद्धतीने भागाकार तुम्हाला करता यायला हवा. शून्य गेला शून्य गेला, तीन एक तीन, तीन चौक बारा, मिळालं उत्तर चार, पर्याय क्रमांक चार, चार तास. ह्या पद्धतीने तुम्ही सराव करायचा, प्रॅक्टिस करायची, म्हणजे त्या ठिकाणी तुमचा वेळ वाचेल आणि लवकरात लवकर तुम्हाला उत्तर शोधता येईल. पुढचा प्रश्न आहे सातवा. एका संख्येला पंधराने भागले असता भागाकार बारा येतो व बाकी चार उरते, तर ती संख्या कोणती? सुरुवातीला पुस्तकात नियम दिलेत विद्यार्थी मित्रांनो, ते जर व्यवस्थित तुम्ही सुरुवातीला वाचन केलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात येईल की ज्या वेळेस या ठिकाणी बघा हा असतो भाजक मध्ये असतो भाज्य, वरती भागाकार आणि खाली जी उरते ती बाकी. मग अशा वेळेस जर तीन गोष्टी दिलेल्या आहेत, भाजक आणि भागाकार दिला असेल तर त्यांचा गुणाकार करायचा आणि त्या संख्येत बाकी मिळवायची. मग या ठिकाणी दिलेला आहे पंधरा गुणिले बारा, बारा पाचशे बारा पाचशे साठ, शून्य सहा चाला, बारा एक बारा, बारा मध्ये सहा मिळवले अठरा, बाकी किती आहे चार, चार त्याच्यात मिळवायची, चार आठ एक, एकशे चौऱ्याऐंशी. पर्याय क्रमांक दोन याचं योग्य उत्तर. हे काही गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजेत. पुढचा प्रश्न आहे आठवा. त्या अगोदर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या विद्यार्थी मित्रांनो, कारण येणारे व्हिडिओ पण तितकेच महत्वाचे आहेत. आणखी मी तुम्हाला परीक्षेचं पण मार्गदर्शन करणार आहे, पेपर कसा द्यावा. पुढचा प्रश्न आहे आठवा. दोनशे सोळा या संख्येला तीनने भागायच्या ऐवजी चुकून आठने भागले तर या दोन भागाकारात किती फरक येईल? सगळ्यात महत्वाचं, असा प्रश्न आला तर मी कसं सोडवतोय समजून घ्या. दोनशे सोळा याला तीनने काय करायचं होतं, भागायचं होतं. तीनने भागा, तीन तीना साते एकवीस, शून्य शून्य, खाली सहा उतरवला जसा तसा, तीन दुने सहा वजा केले, उत्तर आलं खाली बाकी शून्य, उत्तर आलं बहात्तर. पण त्या ठिकाणी काय झालंय, ह्याच संख्येला म्हणजे दोनशे सोळाला चुकून तीनच्या ऐवजी त्याने कशाने भाग दिला, आठने. मग आठने भाग द्या, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ तीन चोवीस, येत नाही म्हणून आठ दुनी सोळा. आता एकवीस मधून जर सोळा गेले तर उरतात पाच, हा सहा खाली जसा तसा. आता ह्या ठिकाणी बघायचं आपल्याला आठाच्या टेबलमध्ये छप्पन येतात का? आठ आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सात अठ्ठेचाळीस, आठ सात तू छप्पन्न येतात. छप्पन मधून छप्पन गेले, बाकी वरती झिरो, इथं उत्तर मिळालं सत्तावीस. आता काय सांगितलंय आपल्याला, यांच्यातील फरक, मोठी संख्या इथं आहे बहात्तर, दुसरी आहे सत्तावीस.
आता दोनातून सात वजा होत नाही म्हणून दोन वरती जशास तसे, इकडनं एक इकडे घेतला, इथं उरले सहा. बारा मधून सात गेले उरले पाच, सहा मधून दोन गेले उरले चार, पंचेचाळीस. पर्याय क्रमांक एक याचं योग्य उत्तर. ह्या पद्धतीने व्यवस्थित समजून घ्या आणि जर असे प्रश्न आले तर त्याची प्रॅक्टिस आतापासून सुरुवात करा, म्हणजे पुढे अडचण येणार नाही. आणि या स्वाध्यायाचा शेवटचा प्रश्न नववा, एका सभागृहाची आस आसन क्षमता नऊशे पंचवीस आहे. एका रांगेत पंचवीस आसने असल्यास आसनांच्या किती रांगा असतील? एका रांगेत किती? पंचवीस. तर ह्या किती आहेत रांगा आपल्याला शोधायचा आहे. मग अशा वेळेस काय, जास्त संख्येवरून कमी संख्या काढायची म्हणून पुन्हा काय करावं लागेल, भाग द्यावा लागेल. नऊशे पंचवीस भागिले पंचवीस, दोन अंकी संख्या आहे म्हणून सुरुवातीला दोन अंकी संख्येला भाग देऊया. पंचवीसचा टेबल तुम्हाला येतो, पंचवीसच्या टेबलमध्ये ब्याण्णव म्हणजे नाईन्टी टू येत नाही म्हणून त्याहून लहान संख्या काय येते, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. पुन्हा इथं घेतले दोन, इथं एक हात चला, इथं उरले आठ. या पद्धतीने तुम्हाला कॅरी करता यायला हवे. बारा मधून पाच गेले सात, आठातून सात गेले एक आणि पाच जशास तसा. आता पुन्हा पंचवीस आठे पंचवीस साते पाच अंते चार सात चार पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर. मग एकशे पंच्याहत्तर मधून एकशे पंच्याहत्तर गेले शून्य, उत्तर मिळालं सदोतीस, पर्याय क्रमांक तीन. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, भेटूया उद्याच्या दिवशी पुढच्या व्हिडिओमध्ये.